पवित्र हस्ते ज्यांना maharashtra शासनाचा ज्ञानोबा तुकाराम हा पुरस्कार मिळाला, गेल्या चार तारखेला त्याचं वितरण झालं, असे आदरणीय संजयजी महाराज पाचपोर रामकथेच्या माध्यमातून समाजाच्या माध्यमातून ज्यांनी सेवा केली त्यांचा सन्मान, त्यांचं पूजन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री गुरु संदीपान महाराज हसेगावकर यांचंही पूजन मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. अध्यक्ष महोदयांनी पुढे जायचंय. वारकरी शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय बाजीराव नाना चंदिले यांना विनंती आहे, मुख्यमंत्री आपलं पूजन करत आहेत, अध्यक्ष महोदयांना विनंती आहे आपण समोर जावं आणि पूजन स्वीकारावं. त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्या अकरा संतांचं पूजन करायचं आहे त्यांची नामनिर्देश करतोय. त्यांचे प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून त्या अकरा जणांनी ताबडतोब पुढे यायचंय. अध्यक्ष महोदयांनी बी पुढे जावं आणि त्यांचं पूजन नानांना पुढे न्या, सुधाकर महाराज त्यांचं पूजन होतंय, अध्यक्ष महाराजांनी पुढे जायचंय. आपण सर्वच पूजनीय आहात, सर्वच श्रद्धेय आहात. हरिभक्तीपरायण आदरणीय देहू देवस्थानचे माजी अध्यक्ष या ठिकाणी शिवाजी महाराज मोरे आलेले आहेत, त्यांना विनंती आहे आपण इकडे डी मध्ये यायचं. ज्यांची नावं सांगतोय त्यांनी ताबडतोब वरती यायचंय. विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूर, बाबांना जाऊ द्या, बाबांना आत येऊ द्या, त्यांचं नाव घेतलंय मी, बाबांना आत येऊ द्या, सोडा त्यांना थोडं कॅमेऱ्यावाले, बाबांना आत येऊ द्या. विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूर श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय. संत नामदेव महाराज मंदिर पंढरपूर ज्ञानेश्वर महाराज नामदास ताबडतोब या, मुख्यमंत्री आपलं पूजन करत आहेत. संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर जयंत महाराज गोसावी यांना विनंती आहे आपण ताबडतोब व्यासपीठावर या, लवकर या. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी श्री योगी निरंजनाथ महाराज यांना विनंती आहे आपण ताबडतोब व्यासपीठावर या. संत तुकाराम महाराज संस्थानचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे यांना विनंती ताबडतोब व्यासपीठावरती यायचे. संत एकनाथ महाराज संस्थान पैठणचे श्री योगेश महाराज गोसावी पालखीवाले यांना विनंती आहे आपण ताबडतोब व्यासपीठावर यायचे. संत सोपान काका संस्थान सासवड श्री त्रिगुण महाराज गोसावी यांना विनंती आहे आपण ताबडतोब व्यासपीठावर यायचे.
संत मुक्ताई देवस्थान कोथळी श्री रवींद्र भैया पाटील यांना विनंती आहे, आपण ताबडतोब व्यासपीठावर यायचंय. संत मुक्ताई संस्थान मेहून श्री रामराव महाराज यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय. श्री किसनगिरी बाबा देवगड संस्थानचे प्रमुख आणि आपल्या पंढरपूर देवस्थान समितीचे विश्वस्त आदरणीय भास्करगिरीजी महाराज यांना विनंती आहे, आपण समोर यायचंय. मुख्यमंत्री महोदय आपलं पूजन करत आहेत, ते आपण स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो. हरिभक्तीपरायण राणा महाराज वास्कर यांना विनंती आहे, आपण पुढे यायचंय. आपलंही या ठिकाणी पूजन होत आहे.
दोन वृक्ष आणि ढोक महाराजांना वृक्षदायी संस्थेच्या.
आदरणीय पूजनीय शिवाजी महाराज मोरे ज्यांनी आतापर्यंत वीस हजार वृक्ष लावलेले आहेत, वीस हजार, आणि ते जगवलेले आहेत, जगवलेले आहेत. ते या ठिकाणी पूजनीय गुरुवर्य बाबा आणि आदरणीय ढोक बाबा यांना एक एक वृक्ष देऊन त्यांचं पूजन करत आहेत. कृपा करून ज्यांचं पूजन झालेलं आहे विनंती आहे, आपण आपल्या आपल्या जागेवर स्थानावर जाऊन बसावं अशी विनंती आहे.
बोला ना, कुठे बोलवा ना, बोलवा ना.
आदरणीय वैजयंता अशोक उमरगेकर नगराध्यक्षा यांना विनंती आहे, आपण ही या ठिकाणी पूजन करायचं आहे. साहेबाचं पूजन करत आहे, त्यांनी ते करावं अशी त्यांना विनंती आहे. कृपा करून सर्वांना विनंती आहे की मुख्यमंत्री या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी आलेले नसून आपला सन्मान करण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे आता सर्वांनी थांबावं. हा, असे वृक्ष देऊन स्वागत होईल. आणि सर्वांना विनंती आहे,
थांबवा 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 महाराज,
आपणा सर्वांना विनंती आहे, व्यासपीठावरील सर्वांना प्रेमाची कळकळीची विनंती आहे, आपल्या सगळ्यांना सत्कार करण्याची
थांबवा. एक पुरेकर बाबा किंवा मग महाराज घ्या.
त्यांना दोघांचं मनोगत करू दे.
हा दोघांचं आणि
आता यानंतर यानंतर पूजनीय रामायणाचार्य ज्यांचा सत्तरावा वर्धा सत्तरावा जन्मदिन संपन्न होतोय असे आदरणीय पूज्य रामरावजी ढोक महाराज यांना विनंती आहे, दोन मिनिटामध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. त्यानंतर आपल्या सगळ्याचा आधारस्तंभ गुरुवर्य बाबा आपल्याला दोन मिनिट आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बोलणार आहेत. तोपर्यंत कृपा करून आपण कोणीही जागा सोडू नये अशी सर्वांना विनंती आहे. वेळेच्या मर्यादेमध्ये सर्व गोष्टी अशक्य आहेत, सांगितलं की पूजनीय ढोक बाबा यांना विनंती आहे, आपण पुढे यायचंय आणि आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
सत्कार ज्यांनी झालेला आहे त्यांनी ताबडतोब आपल्या जागेवर जाऊन बसायचंय. व्यासपीठावरची गर्दी कृपा करून सर्वांनी कमी करावी. पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांचं, भुसे साहेबांचं, आप्पा श्रीरंगाप्पा बारणेजी, आढळराव पाटीलजी या सगळ्यांचंच आम्ही हृदयापासून मनापासून स्वागत करतोय, आपल्याला अभिनंदन करतोय. आपलं संस्थेवर प्रेम आहे ते असंच राहू द्या. आणि आपण जे आलेले सर्वजण आहात, सर्वजण आतुर आहोत. ढोक बाबांना विनंती आहे की आपण नंतर ज्यांना थांबणार आहे, ढोक बाबाही थांबणार आहेत, सर्वांनी परत बाबांचं पूजन करावं, पण वेळेची मर्यादा फार महत्त्वाची आहे, त्याकरता सर्वांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती. आदरणीय ढोक बाबा आपलं मनोगत व्यक्त करतील दोन मिनिटात.
नीलांबुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम पानौ महासायक चारुचापम नमामि रामम रघुवंशनाथम. वारकऱ्यांचा आराध्य दैवत विश्वमाता रुक्माई, विश्वपिता पांडुरंग परमात्मा, परमार्थरूपी मंदिराचा पाया आणि कळस ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय. ज्या संस्थेमध्ये आम्ही शिकलो ते आमचे सद्गुरू गुरुनाम गुरु वारकरी शिक्षण संस्थे संस्थापक जोग महाराज, आमचे वैकुंठवासी झालेले बरेचसे गुरुजी, त्याच्यात आईचं अंतकरण असणारे मोठे बाबा नथुसिंग बाबा, विठ्ठल महाराज घुले, वैद्य बाबा, रामचंद्रजी निकम बाबा, मधुकर बाबा शिंपी यांनी आम्हाला सर्वांना शिकवलं. गए हुए कभी आते नहीं, लेकिन ऐसी अवसर पर उनकी याद आती है. त्यांची आठवण आली, उल्लेख केला. इथे आल्यानंतर माऊलीच्या स्वरूपात आम्हा सर्व साधकांना ज्या आळंदीकरांनी सांभाळलं त्या सर्व आळंदीकर ग्रामस्थांना कोटी कोटी धन्यवाद देतो, त्यांना वंदन करतो. अतिशय नम्रपणे कठोर शब्द न बोलता ज्यांनी व्यवस्थित शिस्त सांभाळली त्या पोलीस यंत्रणेलाही नमस्कार करतो. सर्व पत्रकार मंडळी, शूटिंगवाले, आमची सगळी महाराज मंडळी, व्यासपीठावर maharashtraचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, दादासाहेब भुसे पाटील, आप्पा तुम्हालाही नमस्कार. शिवाजीराव दादा आहे, आमच्या संस्थेचे अध्यक्ष संदीपानजी पाटील शिंदे, चिटणीस नाना, आहे हो, ठीक आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पुढे बसलेली आजी माजी सर्व महाराज मंडळी आणि सर्व प्रेमापोटी आलेले वारकरी संप्रदायावर प्रेम करणारे सर्वांना नमस्कार. मला संयोजकांनी बरं का शिंदे साहेब फक्त दोन मिनिट दिले ते संपलेले आहे. आणि maharashtraला माहिती आहे ढोक महाराज म्हणजे बिघडलेल्या घड्याळी दुरुस्त करणे. एक मिनिट मागे पुढे नाही, पण आता सापडली संधी मग बळिया पडे फंदी. आमच्याकडे आता तुम्ही नावेत बसले ना, आता नाव काठाला न लावणं हे आमच्याकडे. पाण्यात उडी टाकू शकत नाही, दोन चार चक्कर मधातल्या मधात मारू आपण. तेव्हा सहज साहेब मला म्हणाले, गुरु शिष्यांचा योगायोग कसा, जसा तुमचा योग आला ना साहेब, आम्हाला तुमची तारीख मिळवून देणारे बाळकृष्ण महाराज शिंदे, तुमच्या आधी ज्यांनी कीर्तन केलं ते आमचे अध्यक्ष संदीपान महाराज शिंदे, आणि ज्यांची आम्ही सगळे वाट पाहत होतो एकनाथराव शिंदे. हा जसा तुमचा योग आला तसा आमचा गुरु शिष्याचा योग आहे. आमचा तालुका एकच आहे, आमचा जिल्हा एकच आहे, आणि जन्म एका दिवशी फक्त तिथीवर त्यांचा होतो आणि तारखेवर माझा. तो योगायोग या वर्षी आला. आठ सप्टेंबरला ऋषी पंचमी आली आणि ऋषी पंचमीला या महान ऋषीचा जन्म झाला. ते आमचे साधकांचं हृदय, कीर्तनकाराचा प्राण आणि सगळ्या भक्तांचं श्रद्धास्थान म्हणजे माझे आमचे मारुती बाबा कुरेकर. हा योगायोग. बहुतेक ह्या टाळ्या सांगतात की दोन मिनिट वाढवा, साहेबांनी अनुमती दिली, धन्यवाद. हा योग आहे. आणि साहेब तुमचा आणि माऊलीचा पूर्वीपासूनचा संबंध आहे. आमच्या आधीच्या बाळकृष्ण बाबांनी सांगितलं, अनिल पाटलांनी सांगितलं. माऊलीला जेव्हा अडचण आली तेव्हा ते पैठणला नाथ बाबाच्या स्वप्नात गेले होते बरं का साहेब. अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊन अलंकापुरी काढावे. मग नाथ बाबा आले, ऐसे स्वप्न होता आले अलंकापुरी, तो नंदी माते देखिले द्वार. तुम्हाला माहित नाही, तुमचं नावच असं आहे, आम्ही रोज तुमच्या नावाचा उल्लेख करतो, पण तुम्हाला वारकरी नाव घेतात की नाही माहिती नसेल. एकनाथ नाम घेता सुख वाटती चित्ता. सकाळी संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा. काही संत आहे तर शांत नाही, काही शांत आहे संत नाही, काही संतही आहे शांतही आहे पण श्रीमंत नाही. हे तिन्ही साहेबाकडे आहे, संतही आहे का? वारकऱ्याची व्यवस्था पाहण्यासाठी आमच्या आयुष्यातला पहिला मुख्यमंत्री जो बुलेट गाडीवर फिरला पंढरपुरात, एवढं वारकरी प्रेमही आहे. तुम्हाला माहिती असेल, मोठा सप्ताह गंगागिरी बाबाचा सिन्नर तालुक्यात, जिल्हा नाशिक, रामगिरी बाबाच्या उपस्थितीत झाला. थोडासा शब्द काही गेला असेल तर विशिष्ट समाजाने आग ओकायला सुरुवात केली. तेव्हा आमच्या साहेबाने एकच वाक्य सांगितलं तिथे, वारकऱ्याच्या साधू संताच्या केसाला धक्का लागू देणार नाही. आणि म्हणून माऊली सारखी आमची तुमच्यावर भावना आहे साहेब. अधिक भगिनी आल्या नाही तर आम्हाला वाटत नव्हतं, याचं कारणही आहे सगळ्या लाडक्या बहिणी. आता रक्षाबंधन झालं साहेब, पंधराशे संपले, आता भाऊबीज आहे. आता साहेबांच्याकडे पाहिलं बरं का राजा भाऊ, की मला ज्ञानोबा आहे त्या प्रसंगाने. पहा, जो जशा दृष्टीनं महिलाकडे पाहिल, नारी की निंदा मत कर यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान. जेव्हा रामचंद्र प्रभूंनी सीतेकडे पत्नीच्या दृष्टीनं पाहिलं तो सीतेचा राम झाला. भगवान कृष्णाने प्रेमाच्या दृष्टीनं पाहिलं, राधेचा श्याम झाला. छत्रपती शिवाजी राजांनी आईच्या दृष्टीनं पाहिलं तो जिजाऊचा शिवबा झाला. आणि ज्ञानोबा रायांनी मुक्ताईकडे बहिणीच्या दृष्टीनं पाहिलं तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. तुम्ही लाडक्या बहिणीचे ज्ञानोबा आहे. आता हे सगळे सांगून झालं. वारकरी संप्रदाय असेल, आळंदीच्या विशिष्ट संस्था असतील, महिलांच्याही संस्था आहे, सर्वच्या सर्व संस्था कौतुकास्पद आहे, जे कीर्तनकार तयार करण्याचं काम करतात. हजारो लोकांच्या पुढे बोलणारा वक्ता मोठा नाही, हजारो कीर्तनकार निर्माण करणारा महात्मा मोठा आहे. ते काम आमच्या शांती ब्रह्म महाराजांनी केलं. त्यांनी हजारो कीर्तनकार. पूर्वी ज्ञानोबा रायाने रेडा बोलवला, आपण ऐकून आहे, वाचून आहे, पण आमच्यासारखे किती रेडे आमच्या संस्थेने बोलवले. लक्षात घ्या, त्यांचे उपकार या जन्मी फिटणं शक्य नाही. बरीचशी सगळी महाराज मंडळी, मोठमोठी मंडळी, कथाकार, कीर्तनकार मंडळी आलेली आहे आणि ते माझ्यावर नाराज होणार नाही नामोल्लेख न केल्याबद्दल. याचं कारण आहे आमच्या संप्रदायामध्ये सूट आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, हे दोन म्हटलं का मधले हिशोबात धरायचे असतात, त्यामुळे कोणी नाराज होणार नाही. साहेब, आता सगळे सांगून झालं, कृष्ण बाबाजीने सगळेच सांगितलं. आज इथल्याही सर्व विश्वस्त मंडळी, अध्यक्ष खूप सहकार्य केलं आम्हाला. हजारो कीर्तनकार निर्माण करणारी संस्था शंभर वर्षे पूर्ण झाले. आता तिथेच त्या सगळ्या सोयी करायच्या ठरवल्या. आता राहण्याचा निवासही ती कमी पडतंय. आम्ही किती ताकद लावली साहेब, तरी आमचा काय गोपीचंदन हरिपाठ आहे. पेंद्या, वाकड्या, बोबड्या, सुदाम्या, श्रीदाम्या, मधुमंगल सगळ्या गोपाळांना सांगितलं होतं, काठ्या लावा, काठ्या लावा, काठ्या लावा. कधी? प्रकाश महाराज गोवर्धन उचलताना एवढ्यानी काठ्या लावल्या, घामाघूम झाले, पण नाही उचलला गोवर्धन. किसनरावनं करांगुळ लावल्या बरोबर उचलला. हे कृष्ण आले आता करांगुळनं अख्खा गोवर्धन, मग जे जे काय. आणि ती जागा मागेच आरक्षणात लागत होती. आमचे देवेंद्र भाऊ, आम्ही देवेंद्र भाऊ म्हणतो, आम्ही एका गावचे असल्यामुळे, तुम्ही भाऊच आहे म्हणा, ते तसं काही नाही. त्याने लक्ष घातलं. आता ती जागा तशीच सुरक्षित राहावी आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात बांधकाम भाऊसाहेब, ही आमची वारकऱ्यांची सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही सगळे इथे वारकरी दिसत असलो तरी शेतकऱ्याचे लेकरं आहोत आणि आमचा बाप दुःखी आहे, देवाजवळ रडतो बरं का भुसे पाटील, देवाजवळ जाऊन कास्तकार रडतो, मैं मैंने मौसम से ज्यादा हुकूमत को सहा है, किसान पानी में कम आंसुओं में ज्यादा बहा है. आणि रडून देवाला विचारतो, मैं उगाता हूं कपास, मैं उगाता हूं कपास तो पूरी दुनिया कपड़े पहनती है, फिर मेरी लाश एक कफन के लिए क्यों तरसती है. वस्तुस्थिती आहे. तेव्हा शेतकऱ्याकडे, वारकऱ्याकडे तुमचं लक्ष आहेच, अजूनही जास्तीत जास्त लक्ष जावं. आता हे पहा, पाच पांडवांचा जन्म, आता एकच मिनिट घेतो साहेब. पाच पांडवांचा जन्म भारतात झाला. चार भावाच्या भूमिका सगळे देश निभावतात. कोणी अर्जुनाची, कोणी नकुलाची, कोणी सहदेवाची, कोणी दादागिरी भीमाची. पण एक भूमिका धर्माची निभावणारा देश दोन हजार चोवीस मध्ये फक्त हिंदुस्तान आहे, जो धर्माची भूमिका. आमच्या देशातले संत जेव्हा परदेशात जातात तेव्हा त्यांना प्रश्न विचारला जातो, कहाँ के? हिंदुस्तान के. हमने देख लिया आपके देश को, क्या दिखाई दिया? तुम्हारे देश में स्टैंड पे भिखारी, थिएटर के सामने भिखारी, रास्ते पर भिखारी, जहां तहां भिखारी है. हमें तो लगता है कि आपका पूरा हिंदुस्तान भिखारियों का देश है. नहीं भाई, भिखारियों का देश नहीं. तो हमारे देश में एक भी भिखारी नहीं. अरे बराबर है. आपको पता है भिखारी कौन से देश में रहते हैं? कौन से देश में? जिस देश में देने वाले रईस लोग रहते हैं. तुम्हारे देश में देने वाला नहीं तो भिखारी क्या मरने आएगा? हिंदुस्तान रईसों का देश है जहां भिखारी जिंदे हैं. तो इतनी मठ धर्मशाला छोड़ के आप हमारे गांव की, हमारे तुम्हारी भाषा है आप लोगों के है भाई. हम तो यही मानते हैं कि पूरा जगत एक भगवान का कुटुंब है और हम हमारे कुटुंब में आए हैं. आणि म्हणून जगात कुठेही जा, ज्ञानोबा तुकोबा सारखे संत नाही, गाथा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ नाही आणि वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही. आणि त्याच्यावर तुमचं विशेष लक्ष आहे. आम्हा सगळ्या वारकऱ्यांना तुमचा स्वाभिमान आहे साहेब. आता शेवटचं सांगतो, ह्या सगळ्या संस्था काय करतात आणि तुम्ही काय करता? आपली युती पाहिजे. युती आहेच, युतीच आहे साहेब. तुम्ही नेते मंडळी रस्ते तयार करता आणि त्या रस्त्यावरून व्यवस्थित कसं चालावं हे आमच्या संस्था शिकवतात. नमस्कार.
आदरणीय पूजनीय सत्कारमूर्ती ढोकबाबा यांनी आपलं हृदय अवघ्या दोन मिनिटात प्रगट केलेलं आहे. हे वारकऱ्याचे दोन मिनिटच आहेत ना, ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. यानंतर या ठिकाणी जगद्गुरू तुकोबारायांची गाथा, जी सद्गुरू जोग महाराजांनी ज्या गाथेचं पहिल्यांदाच सद्गुरू जोग महाराजांनी अर्थ लिहिला आणि त्यानंतर ती प्रातस्मरणीय वैकुंठवासी नथुसिंग महाराज यांनी ती संपादित केली, त्या गाथेचं आणि गुरुनाम गुरु प्रातस्मरणीय दांडेकर मामा यांनी नागपूरला जी व्याख्यानं केली त्याचा एक ज्ञानदेव जीवनविषयक तत्त्वज्ञानाचा ग्रंथ, या दोन्हीचं प्रकाशन अगदी दोन एक मिनिटामध्ये होतंय. पूजनीय मुख्यमंत्री महोदय यांनी ते प्रकाशन करावं अशी विनंती करतो. हे प्रकाशन संपन्न झाल्यानंतर आपल्या सर्वांचे श्री गुरु शांतिब्रह्म ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा त्र्याण्णववा संपन्न होत आहे, ज्यांच्या आशीर्वादानं, ज्यांच्या कृपेनं, ज्यांच्या सामर्थ्यानं आपण हे सगळं करत आहोत, असे पूजनीय बाबा, त्यांचं हृदय, त्यांच्या सद्भावना, शुभेच्छा, आशीर्वाद ते आपल्याला देतील या निमित्ताने. तेव्हा बाबा यानंतर आपलं हृदय प्रकट करणार आहेत. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करायचंय. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु जोग महाराज की जय. यानंतर पूजनीय गुरुदेव बाबा आपलं हृदय, आपले शुभेच्छा, आपल्याला आपल्याला आशीर्वाद देतील त्याची त्यांना विनंती करतो.
मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सर्वत्र. अशा या दरबारामध्ये स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांच्या आणखी आशीर्वादाने आजचा जो कार्यक्रम अपूर्व असा कार्यक्रम आहे, तेव्हा या क्रमाला कार्यक्रमाला आणि पाहून आजपर्यंत आणखी आमच्या संस्थेतले थोर मंडळी वैकुंठात गेले आहे, ते निश्चित आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आशीर्वाद देण्याकरता महाराष्ट्राने सुपुत्र दिलेले आहे. ते सुपुत्र जर कोणतं असेल तर ज्ञानेश्वर माऊली, संत तुकोबाराय, नाथ महाराज, त्याचप्रमाणे आणि छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या वाङ्मयाचा विसर पडू नये याच्याकरता ही वारकरी शिक्षण संस्था आणि निर्माण केलेली आहे. तेव्हा ही जी जोडी होऊन गेलेली आहे, बाळ गंगाधर टिळक आणि विष्णू महाराज जोग. बाळ गंगाधर टिळकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याचप्रमाणे आमच्या जोग महाराजांनी वारकऱ्यांना आध्यात्मिक स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. तेवढ्याकरता आणखी वारकरी शिक्षण संस्था आहे. तेव्हा वारकरी शिक्षण संस्थेच्या काही गरजा आहेत, त्या गरजा साहेबाकडून पूर्ण व्हावी असे सर्वांची इच्छा आहे. त्या गरजा कोणत्या आहे त्यांना माहिती आहे, सांगण्याचं काही कारण नाही, सर्वांनी ऐकलेले आहे. तेव्हा निश्चित साहेब आणखी त्या गरजा पूर्ण करतील. एवढ्याकरता अकल्प आयुष्य व्हावे त्या कुळा.
माझी आशा आहे आरोग्य, शांती, ऐश्वर या सर्वांचा लाभ व्हावा अशी आपण सर्वजण त्यांना आणि आशीर्वादात्मक देऊन आणि त्यांचं आपण स्वागत केलेलं आहे. तेव्हा ऐश्वर आणखी मिळावं अशी ज्ञानेश्वर महाराज तुकोबारायाच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.
रामकृष्ण हरी. पूज्य पूजनीय गुरुदेवांनी आपल्याला आशीर्वाद दिले आणि संत वाङ्मयाला आणि संतांना विसरू नये असा संदेशही दिला. मुख्यमंत्री महोदयांना गरज ओळखून सहकार्य करावं अशी सूचनासुद्धा त्यांनी केलेली आहे. या यानंतर आपण आत्ता ज्यांचं श्रवण केलं असे गुरुदेव बाबा, या बाबांचा त्र्याण्णवा हा अमृत महो उत्सव अर्थात त्यांचा या ठिकाणी जन्मदिवस संपन्न होत आहे. पांडुरंगाला प्रार्थना करूया, बाबांचा शताब्दी महोत्सव संपन्न करण्याकरता सुद्धा मुख्यमंत्री महोदय आपण यावं अशी आपल्याला प्रार्थना. आणि या ठिकाणी maharashtra राज्याचे लाडके असे मुख्यमंत्री आता आपले विचार या ठिकाणी प्रगट करतील, ते त्यांनी करावे अशी त्यांना विनंती करतो.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आळंदी देवाची या पुण्यभूमीला मी वंदन करतो. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. खरं म्हणजे आजचा हा सोहळा जो होतोय यामध्ये सगळ्यांचाच संत ही maharashtra ही संतांची भूमी आहे, संत परंपरा आपल्याला लाभलेली आहे आणि म्हणून सर्व संतांच्या चरणी माझा साष्टांग नमस्कार. महान अशा वारकरी परंपरेला माझा दंडवत. आणि वारकरी संप्रदाय आणि संत परंपरा हे आपल्या maharashtraचं आणि मराठी संस्कृतीचं वैभव आहे, ते आपण जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. ते काम आपण करताय म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, आपल्या सगळ्यांचं मनापासून आपल्याला शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले गुरुवर्य मारुती महाराज कुरेकर बाबा, ज्यांचं त्र्याण्णव व वाढदिवस आज या ठिकाणी आपण संपन्न करतो आहे, त्यांना मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वती मनापासून अभिष्टचिंतन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि रामानाचार्य रामरावजी ढोक महाराज यांचा देखील सत्तरवा वाढदिवस या निमित्त देखील मी त्यांचं मनन करतो, आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि या दोन्ही महाद्वयींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या पुण्यभूमीमध्ये आपण एकत्र आलेलो आहोत. आणि या सोहळ्याला आमचे मंत्री दादा भुसे आहेत, खासदार श्रीरंग आप्पा बारणे आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, अमित गोरखे आहेत, संदीपान महाराज शिंदे आहेत आणि संजय महाराज पाचपोर, भास्करी भास्करगिरी महाराज, बरेच सर्व मान्यवर या ठिकाणी पदाधिकारी पण आपले आहेत सर्वजण. आणि बाळकृष्ण महाराज शिंदे यांनी या कार्यक्रमाचं जे काही नियोजन केलं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. अक्षय महाराज भोसले आहेत आणि सर्व आमचे पदाधिकारी देखील या ठिकाणी व्यासपीठावर शिवसेनेचे आहेत, सर्व मान्यवर आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी द्यायला आलो. खरं म्हणजे मी अगोदर लवकर